नको मला दाग दागिना असू द्या काळी, दाग दागिना असू द्या काळी. साडी जरी जुनी हीच माझी पैठणी, साडी जरी जुनी हीच माझी पैठणी. हड. हाय ताई, हाय. कुठे जाती ग तू? काल पण नाही लाईव्हला, आज पण नाही. मला टेन्शन झालं बाई डोक्याला. मी किती वेळा तुझं नाव घेतलं पार. आज पण सकाळी घेतली तेव्हा नाही. आता नेट प्रॉब्लेम झाला. चाय झाला का ताई? नाही ग, रानात आहे अजून. तू येईनाच, दोन तीन वेळा नाव घेतलं, कमेंटच व्हायनात, फार कमेंटच येईनात. म्हटलं कुठे गेली? दोन तीन वेळा मी काढलं नाव. परवा कॉल केला होता मी रात्री, बिझी आला कॉल. हा का? यांना केलता का ग, दाजींला? अगं मग कोणाच तरी फोन चालू असं ना, नवीन नंबर आला असं ग तुझा. आज कर ना निविताई, आज कर बरं. आज तू बरोबर 8 वाजता फोन कर. मी 8 वाजता माझ्याच मोबाईल हातात ठेवते. आज 8 वाजता बरोबर कॉल कर बरं तू. काय बोलणंच व्हाय ना बाबा, काय माहिती का म्हणून. जय बाळूमामा. एक वेळा सकाळी येणार तर तेवढ्यात लाईव्ह बंद झाली. हा हा हा, सकाळी अगं तर सकाळी घेतली, आत्ता दोन तीन वेळा नेट प्रॉब्लेम व्हायचा. हो, दाजीला केलता. आज 8 वाजता कर बरं तू फोन. मी आज माझ्या हातातच ठेवते 8 वाजता कंप्लीट फोन. आला असन बरं का बिझी, कारण असतात कोणचे ना कोणचे फोन चालू. बरं तू कर, आज फोन कर मला. ॲड्रेस पण देतं मग. पण तू काल नाव काढलो तो कमेंट येईना आणि तू कुणीच येईना मला बोल लागायला. म्हटलं आज कुठं गेली काय माहिती. तब्येत कशी तुझी? तू चहा घेतला का? मजेत आहे ना सर्व? साडीचा कलर आवडतोय का तुला? येते लाईक करून मी. हा ये. हो, घेतलाय चहा. मस्त आहे साडी ताई. हा अगं, आणि छान पण लई अशी लई सिल्की आहे. पार निरमात टाकली ना एकदम पार निघती लई पटकन आणि अशी गोळा पण होत नाही. सुतच एकदम भारी अगं ताई तिचं. अशी मस्त आहे ना, मला लई आवडती. आणि जेवढी धुवू ना आपण मस्त तेवढी फार इतकी मस्त, ज्या दिवशी धुईन त्या दिवशी दुसऱ्या दिवशी घालायला लई छान वाटते. हलकी आणि मस्त पण. अशाच साड्या परवडतात कामात ताई रानामध्ये, हलक्याच्या हलक्या. जड साड्यांचा काय उपयोग नाही बाकरां पाठीमागं. आलोच. हा ये. आपला जीव आपल्याला जड, त्यामुळं सिल्क्या सिल्क्या साड्या पाहिजे.
सिलक्या सिलक्या कसं वाळायला पटकन वाळणार, धुवायला पण भारी आणि दिवसभर फिरायला पण काय वाटत नाही. साडीवरून आठवते, साडी जरी जुनी हीच माझी पैठणी, साडी जरी जुनी हीच माझी पैठणी, नको मला दाग दागिना असू द्या काळ मणी, नको मला दाग दागिना असू द्या काळ मणी. बोला. रामकृष्ण हरी, जय बाळूमामा, आई एकविरा. निविताई मीच आहे फक्त आज लाईव्हला. आपण दोघीच बोलू का आज ताई? आज लाईव्ह फॅमिली गायब आहे आपली. लाईव्ह फॅमिली आज चहा प्यायला गेली वाटतं. आज मंगळवार आहे. <laughs> आता श्रावण लागणार आहे. श्रावण श्रावण. उद्या आणि परवा दोनच दिवस असतील. बुधवार गुरुवार अमावस्या, शुक्र आणि येईन हा सोमवार पहिला श्रावणी सोमवार असणार आहे. पिलू आला का तू? बसायचं ना आता दिवसभर आराम करायचा आणि रात्रीचं पुन्हा तुम्हाला ड्युटी करायची बाळांनो. माझ्या पाठीमागं हिंडून कसं जमन तुमचं? मी झोपन संध्याकाळी, तुम्हाला बसावं लागणार आहे ना. दोघं पण आलेत बघा. जा वाड्यावर झोपा थोडा वेळ, जा पिकअप पशी, जा जा गाडी खाली जाऊन झोपा. जावा जा दोघं पण, जा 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 खाली गाडीकडं जा दोघं पण जा. आई एकविरा, आई एकविरा. जा खाली जाऊन झोपा. जय बाळूमामा, आई एकविरा. बोला.
धन्यवाद धन्यवाद निविताई, thank you. बोला सर्वांनी पटापट लाईक करा, लाईव्हला कमेंट्स करा. सहा जण सीसीला आहे आणि सहाच लाईक आहेत, तर सहा जणांनी पटकन लाईक करून घ्या आणि कमेंट करा कुठून बघताय तुम्ही आमची लाईव्ह मेंढपाळ. शंकराला माझ्या हरिओम, महादेवाला माझ्या हरिओम, आवडते बेलाची पान पान, आवडते बेलाची पान. गळ्यामध्ये शोभे रुद्राक्ष माळा. परशुराम काय म्हणतात भाऊ मेंढर? काय नाही दादासाहेब, काय म्हणायचे आता थोडा वेळ चारायची आणि जायचं बकरं कोंडायला घेऊन. कुठे आहात आत्ता? अहिल्यानगर दादासाहेब. तुम्ही कुठून बोलताय? तुमचे व्हिडिओ बरेच फेमस झालेत. हो का दादा? तुम्ही कुठून बोलताय दादासाहेब? रामकृष्ण हरी. जय बाळूमामा. तुम्ही कुठून बोलताय? आज पहिल्यांदाच आले तुम्ही आमच्या. लाईक डन, धन्यवाद धन्यवाद. तुम्ही पहिल्यांदाच आलेत लाईव्हला. तुम्ही बघताय का आमचे व्हिडिओ?
गळ्यामध्ये शोभे रुद्राक्ष माळा, गळ्यामध्ये शोभे रुद्राक्ष माळा, कपाळाला भस्मक छान हो, कपाळाला भस्मक छान छान छान, आवडते बेलाची पान पान. जगात जर्मनी, भारतात परभणी. <laughs> मग याच्या अगोदर मला वाटतंय तुम्ही आलेले आहेत. अशी कमेंट मी याच्या अगोदर पण वाचली होती शॉर्ट व्हिडिओला बऱ्याच आवाज आहे तुमचा. हो हो, मी बऱ्याच वेळा तुमची कमेंट याच्या अगोदर वाचलेली. याच्या अगोदर पण तुम्ही आलेले असं वाटतंय मला. धन्यवाद दादा, व्हिडिओ बघताय तर असाच सपोर्ट राहू द्या. बोला, 9 जण आहेत सीसीला. काय नाही म्हणते दादा आमची मेंढर. काय चारायचे इकडच्या बाजूने तिकडं दिवसभर फिरत राहायचं त्यांच्या पाठीमागं. जसं जसं चारा भेटन तसं तसं फिरायचं, त्यांना चारायचं. आता झालेच वाड्याकडे जायचा टाईम. 4-5 वेळा आलं तुमच्या लाईव्हला. हो दादा, ही कमेंट टाकल्यावर माझ्या लक्षात आलं, जगात जर्मनी आणि भारतात परभणी. ही कमेंट वाचल्यावरच मला समजलं. बोला आता आली, बोला आता. सर्व फॅमिली कशी ताई तुझी? हां, मी याच्या अगोदर पण तुम्हाला ह्या कमेंटवरून मी ओळखलं. कमेंट यो हो, गोल गोल लागला गोल गोल फिरायला. रेंज प्रॉब्लेम होतोय ग, रेंज प्रॉब्लेम. बरोबर कमेंट कर बरं. का नेट संपले काय माहिती. नेट संपले का ग ताई? माझंच. कमेंट टाक ना निमित आहे.